हां.
पण भोर तालुक्यात आम्हाला बैल कोण देत नव्हतं फेरं काढायला.
हां.
आम्ही घेतल्यानंतर बैल गाडी भरून गेलतो आम्ही 5:30 वाजता फेरं काढायला, तेव्हा कुणी दिला नाही म्हणून आम्ही परत माघारी आणला.
हां. हां.
नंतर आम्ही घेतला, घरी आणला, दुसऱ्या बैल भरला, दत्ता गोपने यांच्याकडे सांभाळा दिला. जी टॉपची गाडी पळती ना
काल परवा
हां.
तिला आम्ही हे केलेले आहे. म्हणजे असं नाव घेण्यात काय हे असं हे नाही, त्याचं काय फक्त त्याला फक्त आम्ही फक्त येसून होती आदतपणात, फक्त त्याला येसून होती आणि
गटाला
हां.
त्याची छाती चांगली होती फक्त, बाकी तेवढंच फक्त येसनी बैल घेतलेला आहे, कारण का आदतपणा त्याला येसून होती म्हणून. ते म्हणतात ना आम्हाला एक मैदान बैल द्या, एक
पण कुणाला नाव घ्यायचे नाहीत आपल्याला,
हां.
मैदान बैल द्या, पण कसं आहे आपण त्यातनी गेलो,
तसं नाही.
हां.
आम्ही गाडी तुमच्या दरवाज्यात घेऊन आलोय 5:30 वाजता, पण आम्हाला कोणी बैल दिला नाही.
हां.
सोशल मीडियामध्ये भरपूर फरक पडतो.
पडलाय, भरपूर फरक पडलाय. कारण की एखाद्या गाडीवर जरी अन्याय झाला तरी सोशल मीडियामुळे ते लगेच समजून जातं माणसांना. ते बघतात ना, परत मेसेज फॉरवर्ड केले की पब्लिकला समजलं की मग सगळ्यांनाच कळतं ना की बाबा ह्या गाडीवर अन्याय झालाय.
हां. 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 दादा नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम आहे ना तुमचं नाव, गाव, थोडंसं परिचय द्या, कुठून आले काय?
माझं नाव महेश आनंद कदम, नेरेभोर.
हां. ओके. आणि बैलाचा परिचय?
बैल राहुल शेठ पाटणे आणि किरण पाटणे यांचा नंद्या 0089.
ओके. आता हे जे मालक आहे त्यांचा काय परिचय आहे?
तुमचं नाव?
मानाव किरण पाटणे, नेरेभोर.
गाव? ओके. आता हे बैलगाडीचा नाद आहे तर तुमचा हा म्हणजे किती कधीपासून नाद आहे?
ना तसा जुना होता, पण बंदीच्या काळात आम्ही काय घेतलं नाही, नाही का. पण आता चालू व्हायच्या अगोदर 2 महिने अगोदर घेतले.
हां. हां.
आमच्या गावात पहिला शिवा नाही का बडे यांचा पाखऱ्या बळ होता.
हां.
आमच्याकडे जुना सोन्या पण एक होता, तेव्हापासून 2010 साली नाही का, तेव्हापासून आम्हाला ना द्या.
हां. ओके. तुमचा काय व्यवसाय?
मी बँकेत जॉबला आहे.
जॉब. आणि मग घरी एकंदरीत किती कुटुंब आहे मोठं?
आमच्या घरी आम्ही चौघं जण आहेत आम्ही.
चौघ जण. आता हे जर नादात आले तुम्ही जेव्हा, तर याच्या आधी कोणती कोणती बैल झाले तुम्ही?
ह्याच्या अगोदर आमच्या म्हणजे गावातला एक शिवा बडे नाही का आमचे ड्रायव्हर, त्यांचा एक पहिला पाखऱ्या जुन्या काळात पळत होता.
हां. हां. हां.
आणि नंतर अगोदर आमच्याकडे एक सोन्या होता, त्यानंतर खारनायक होता.
हां.
पण आम्ही एवढी काय त्या चालूच्या टायमिंगला, नंतर बंदीच्या काळात आम्ही काय बैल काय घेतली नाहीत. मग
ओके. आता तुमच्या ह्या दावणीला तुमचा पहिला बैल कोणता होता?
पहिला सोन्या म्हणून होऊन गेला आमचा जुना.
ओके. तुमचं स्वतः वैयक्तिक नादात.
हा वैयक्तिक.
आणि मग ह्या बैलाची नंद्याची कधी एंट्री झाली तुमच्या दावणीला?
नंदीची आमची 2019 21ला ना एंट्री झालेली आहे.
हां.
आम्ही हा बैल फक्त फोटोवरती बघितलेला आहे, त्याच्यावर आमच्या बंधूंनी लगेच फोटोवरती बघून, आमच्यांचे बंधू आहेत म्हणजे ओळखीचे नाही का, त्यांना लगेच
हां. 19 म्हणजे बंदी उठायच्या आधी?
नाही 21 20
एकोणीस नाही, 21.
21 बंदी उठायच्या आधी की नंतर?
21ला. 2 महिने अगोदर.
बंदी उठायच्या 2 महिने
9 महिने.
2 महिने आधी.
अगोदर.
हो हो.
आणि फक्त फोटो म्हणजे काय विशेष काय आवडलं तुम्हाला?
कारण का आम्ही एक म्हणजे आम्हाला वासरू घ्यायचं होतं, आम्ही 4-5 महिने झाला आम्ही बघत होतो, पण पाहिजे तसं काही मिळत नव्हतं.
हां हां
पण ह्याचा एक नाही का फोटो आला, श्रीकांत साळवीचा आहे म्हणून नाही का असं त्यांचं नाव आहे, त्यांनी आमच्या बंधूला फोटो पाठवला, त्या फोटोवरती आला फक्त घेतलेला आहे.
हां.
ॲडव्हान्स त्याला फक्त आम्ही 2000 पाठवले आणि लगेच बुक करून म्हणजे घेतला आम्ही त्याला लगेच.
कुठं होता तो पहिले?
हा कराड बँगलोरमधून घेतलेला आहे.
कराड बँगलोर.
हां.
काय वय होतं त्यावेळेस?
तवा काय आदत होता, तवा काय 13-14 महिन्याचा होता, आता चौसा आहे.
आता किती दात लावले? ओके. मग फोटोत म्हणजे तुम्हाला स्पेशल काय आवडलं होतं त्यावेळेस त्याला?
त्याचं काय फक्त त्याला फक्त आम्ही फक्त येसून होती आदतपणात, फक्त त्याला येसून होती आणि त्याची छाती चांगली होती फक्त, बाकी तेवढंच होतं.
हां.
फक्त येस बैल घेतलेला आहे, कारण का आदतपणा त्याला येसून होती म्हणून.
ओके. तर कोणत्या जातीमध्ये बसते?
हा दुगलमध्ये आहे.
दुगल म्हैसुरी.
हो, दुगल म्हैसूरमध्ये आहे.
ओके. त्यावेळेस जेव्हा घेतलं तर त्यानंतर ट्रेनिंग तुमच्याकडे झालं होतं का पहिलं वयल होतं?
ट्रेनिंग काय आहे आता तसं सांगायचं म्हणलं तर ह्याचा लय मोठा इतिहास आहे.
हां
जेव्हा घेतला तेव्हा आमच्याकडे बांधायला जागा नव्हती म्हणून आम्ही दुसरीकडे दिलं होतं सांभाळायला.
हां
पण बोर तालुक्यात आम्हाला बैल कोण देत नव्हतं फेरं काढायला.
हां
आम्ही घेतल्यानंतर गाडी भरून गेलतो आम्ही 5:30 वाजता फेरं काढायला, तेव्हा कुणी दिला नाही म्हणून आम्ही परत माघारी आणला.
हां हां.
नंतर आम्ही घेतला घरी आणला, दुसऱ्याशी बैल भरला, दत्ता गोपने यांच्याकडे सांभाळा दिला, त्यांनी आम्हाला मग ट्रेन करून दिला तिथं.
ओके. आता हे बंदीच्या आधी 2 महिने म्हणजे काही आयडिया होती का बंदी उठणार होती त्यावेळेस असं काही?
नाही तशी काय आयडिया नव्हती, फक्त आपले म्हणजे नाद होता म्हणून नाही का, शर्यत चालू हो अगर न चालू हो, फक्त आपल्या दावण्याला एखादा पाहिजे एवढं फक्त आपल्या ह्याच्यात होतं.
हां हां. आणि किती पैसे गुंतवले त्यावेळेस?
तेव्हा आपली खरेदी लई मोठी ना, आपली खरेदी फक्त 49,000ची खरेदी आहे आदतपणामध्ये.
ओके. आदतमध्ये म्हणजे त्याच्यात पळून घेतला होता का कोरा होता?
नाही नाही, कोरा घेतला होता, कोरा.
कोरा घेतला होता, म्हणजे तुमचं नशीबच म्हणायचं.
नशीब फक्त येसन त्याला हे म्हणून आदतपणात म्हणून घेतला होता.
येसन तर दोनदा उल्लेख झाला, म्हणजे नेमके काय होतं?
कारण की काय काय ना कसं आहे, येसन नसते ना, हा गरम म्हणून पारा.
गरम आहे म्हणून पारा. ओके. तर पुढे मग तुमच्याकडे आल्यावर का कोणी शिकवला, कोणता बैल होता, कसं कसं शिकला?
मग ते म्हणजे आम्ही सांभाळायला दिला दुसरीकडे नाही का, कारण का आपल्याकडे इथं बोर तालुक्याला आम्हाला कोणी बैल दिला नाही, त्या टायमाला आम्ही मग तिकडे दिला सांभाळायला आम्ही त्यांच्याकडे.
हां. त्यावेळेस बंदी उठायच्या वेळेस आपल्या भोर तालुक्यात थोडंसं प्रमाण कमी होतं बैलाचं, मग तो कुठं कोणत्या गावाला गेलता शिकायला?
कमी होतं, कमी होतं. हा डवळला म्हणून तिकडे पाठवला होता.
म्हणजे तिकडं सातारा भागात.
हा
तर पुढं मग नंतर आता दूध ट्रेन झाल्यानंतर आता हे 2 वर्षात.
ट्रेन झाल्यानंतर मग आपल्याकडे आणला नाही का, आपल्याकडे आणल्यानंतर पहिलंच पाटरवाडीचं मैदान पडलं होतं आम्हाला नाही का.
हां हां. ओके.
गट आम्ही चांगला काढला नाही, आदतपणाचं एक मैदान पडलं होतं महाराष्ट्र केसरीचं जीवनच्या पक्षावरती आहे ना, आम्ही तिथं 2 नंबर केला.
हां हां हां
म्हणजे टाक तसा आमचा 1 नंबर होता, तर पण समान नाही का आपला माहीत आहे ना सदा मास्तरचा, त्याच्यात आमचं फक्त त्याचे तोंड पुढं होतं आणि दोघांचे पाय समान होते, त्यात आम्हाला 2 नंबर दिला.
हां हां. बरोबर. मग आता एकंदरीत घेतल्यापासून तर आज रोजीपर्यंत किती अंदाज किती गुलाल झाले असतील?
अंदाजे ते 30-40 गुलाल झालेले आहेत बैलाचे, फक्त हा अंधारात आहे.
ओके. म्हणजे आम्ही ऐकतो म्हणजे 2 वर्षापासून नेरेभोर, ते हेच बैलाचं नाव आहे म्हणजे अनाउन्सिंग मध्ये.
हां, हेच बैलाचं नाव आहे. हां, हेच बैलाचं नाव आहे.
तर त्यानंतर म्हणजे आता याचं गुलाल अंदाजे किती म्हणले तुम्ही?
30-40 गुलाल आहेत बैलाचे.
30 ते 40 गुलाल आहे.
हो.
तर कुठल्या कुठल्या बैलाबरोबर मेन मेन गुलाल झाले?
जीवनचा पक्षावरती पळालेला आहे नाही का.
हां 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 मुळशी.
आता गाजा 4x4 पळतो ना, त्याच्यावरती एक पळालेला आहे.
हां
कडावचा राजा,
कड्यावचा राजावरती पण पळालेला आहे.
ओके. आणि मेन मेन कुठल्या कुठल्या मैदानात झाला विषय?
राऊचा साई.
पारदादा केसरी राहिलोय, अजितदादा केसरीला राहिलोय.
पार्थ दादा केसरी राहिलो, आजी दादा केसरी राहिलो, बोरच्या एक नंबर केलेला आहे, कुमट्यामध्ये एक नंबर केलेला आहे, सलग 9
सलग बोरमध्ये 9 नंबर केलेले आहेत. सलग
ओके, म्हणजे आपली जी
नंबर केलेले आहेत.
सलग 9 नंबर.
किकवी उतरवली या भागात
हा हा हा
हा
मैदानात
हो हो
हा हा
सलग.
हो.
ती झालेली कापरोळ.
हा बोरचं आहे ना आमचं श्रीरामनवमीचं आहे ना, बोर तालुक्यातलं मोठं मैदान असतं,
हा हा एक नंबर.
हां
तिथलं हा एक नंबरचा आहे.
दुसऱ्यातलं
हां
एक नंबरचा मानकरी
कुमट्याचं तिथे बी एक नंबर केलाय.
ओके.
कुमट्यात
आणि पटरवाडीच्या मैदानाला आहे ना फक्त टाका टाकीत एक नंबरातली गाडी पळती ना, बागडची आणि सुंदरची,
हम्म हम्म
सुंदर. त्या गाडीला थोडंसाठी राहिलोय.
टाका टाकीत फक्त राहिलेला आहे. त्या टायमिंगला चांगल्या म्हणजे सगळे टॉपचे एक नंबरमध्ये पळतात ना, त्यामध्ये बकासूर म्हणा, बेवघाट म्हणा, 81 81, बकासूर, टेस्टर, सरदार हे सगळे होते.
हम्म
त्याच्यात 2 नंबरला टाक्या टाकीत उतरलेला आहे मागल्या पटरवाडीच्या खासदार केसरीला.
ओके. आता एकंदरीत तुमच्या या 2 वर्षात तुम्हाला असं त्यांनी कोणती शर्यत अशी जिंकली तिथं तुम्हाला आठवणीत राहिली, आनंद झाला सगळ्या ग्रुपला?
आता आनंद झाला तसं एक म्हणजे आमचं पटरवाडीचं एक मैदान आणि
तशा भरपूरच आहेत.
हां हां
आत्ता एक शिंदवणीचं मैदान झालं, जी टॉपची गाडी पळती ना
काल परवा
हां
तिला आम्ही हे केलेले आहे. म्हणजे असं नाव घेण्यात काय हे असं हे नाही, नाही का, कमी काय हे करायचं नाही.
हां हां हां
त्या टॉपमध्ये हे राहिलेले, तिथं जर आम्ही सुट्टी म्हणजे आमची सुट्टी जरा हे झाली नाही का,
हां.
सेमीला
गाळ झाल्यामुळे नाही तर तिथं आम्ही राहत होतो, पण ते आमची चुकीमुळे ते हे झालेलं आहे.
आजचं जे मैदान होतं कऱ्हामाई केसरी, याचं काय नियोजन होतं आजचं?
यांचं नियोजन आमचं बंधुराजच करते नियोजन, राहुल पाटील करते.
आज कुठल्या बैला बरोबर होता, काय होतं, कुठं कोणत्या सेमीत गटात पळाला?
हा आहे ना 14 आमदार आहे ना का पारगाव खंडाळ्याचा आमदार, त्याच्याबरोबर ती पळाला.
हा हा.
14व्या गटात 4 नंबर तासाला, सेमीला 6व्यात 4 नंबर तासाला
सहाव्या सेमीत 4 नंबर तास.
कशी गाडी पळाली?
गाडी चांगलीच पळाली.
चांगल्याशी पळाली.
कोणत्या बैल कोणत्या साईडने होते?
ते आता आमचे हे सांगतील नाही का ड्रायव्हर आहेत ते, आता त्यांनी सांगितलेली आहे ते सांगतील.
हा उजवी ड्रायव्हर गाडीचे.
या
कोणता बैल कोणत्या साईडला होता बाई?
हा आमच्या उजवीला होता आणि आमदार डावीला होता.
हा उजवीला होता ना आमदार डावीला होता.
Okay okay. आणि ही गाडी पहिली पळाली होती का?
नाही नाही, पहिल्यांदाच पळालेली आहे.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच पहिला पहिला आमचे ते राहुल
कोणी पायरा केला हो?
ए
शेट्टी यांनी.
ओके.
राहुल शेठ.
मग आता या 2 वर्षात एक 30 ते 40 गुलाल झाले, तर एक काय वातावरण बदललं? म्हणजे जे नेरेभोर आहे त्याचं गावाचं नाव झालं, बैलाला पैरे मिळणे झालं, काय वातावरण बदललं?
आता काय
आता हे कसं आहे नेरेभोर हे पहिलं म्हणजे आमचं खासदार की महाराष्ट्र केसरी आलो ना तिथून पासून नेरेभोर लागले नाव.
हां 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 हां
आम्ही फक्त नेरे नावाने पळवायचो, पण तिथून आपलं नाही का समालोचक आहेत ना त्यांनी नेरेभोर लावलं.
हां हां
तिथून जे नेरेभोर लागलं ते लागलं. आता आमच्या बोर तालुक्यातले सगळेच शेवटला बोर लावतात, पण आमचं पहिलं नेरेभोर इथून
हां.
आमच्या गाडीपासून लागलं.
लागलेलं आहे. हा
मग आता एकंदरीत काय परिस्थिती आहे गावात, कसं समाधान, काय आनंद, अभिमान वाटतो सगळ्यांचं, लोकांचं काय मत आहे?
हाय
सपोर्ट आहे ना.
बैल पळतो म्हणजे असं, कारण त्यामुळं बैल गावाचं नाव निघू राहिलं थोडक्यात.
हम्म
याच्या आधी बैल नव्हता गावात थोडक्यात पळालेला एवढा मोठा.
नाही
हम्म
हा
होता आमच्या मामांचाच पाखरे म्हणून यांनी सांगितलं ना
हा
ठीक आहे, यांचं आहे आपै की आपै.
तो बैल. आणि त्या बैलानंतर आता हा नंद्या, ते आमच्या नेरेगावचं आता सर्व बोर तालुक्यात तर आहेच, पण आता मोठ्या मोठ्या जे आहेत ना टॉपचे बैल त्यांच्यात पण हा त्या स्पीडला आहे तेवढा बैल.
हा हा हा. आता हे तुमची खरेदी एक आदतमध्ये थोडक्यात आहे, थोडक्यात म्हणलं तर आपण गाडीतून घेतल्यासारखंच आहे म्हणायचं आदत कोरामध्ये.
हो, गाडीत.
तर एकदम मॅक्झिमम पळाल्यानंतर काय काय मागणी, काय काय स्वरूप झालं त्याला?
आता आम्ही हांडेवाडीचं मैदान खेळलं ना, तिथं आम्हाला 5 लाखाची मागणी लागली, म्हणजे पहिल्यालाच.
हा हा हा
आणि नंतर खासदार केसरी खेळलो ना, तिथं आहे ना 9 लाखाची मागणी लागली होती. आणि नंतर बोरचं एक मैदान खेळलं ना, तिथं 15 लाखाची मागणी लागली होती आम्हाला.
हा. ओके. मग काय त्यात म्हणजे एवढा बैल आपल्या किमतीला मागितला, तुम्हाला कसं वाटलं मग त्यावेळेस काय करावं बाबा?
काय काय आम्ही फक्त शर्यती चालू अगर न चालू, फक्त आपल्या दावणीला राहावा म्हणून हा बैल घेतलेला आहे.
हा हा.
आम्ही पैशाकडे बघून नाही घेतलेला बैल.
म्हणजे उद्या 1 कोटी आले तरी काही घेणं नाही, आपला नाद टिकवायचा फक्त.
नाही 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 ना, टिकवायचं आहे. भरपूर मागणी होऊन गेली, पण आपण दिला नाही त्याला.
ओके.
मागणी येऊन गेलेत आम्हाला कितीतरी
बैल कसा आहे स्वभावाला?
बैल आहे ना आडतडे
अडथळे येऊन गेलेत तरी आम्ही त्यातनी उभं राहून आता पुढेपर्यंत चाललेलो आहे वाटचाल करत.
हा हा. काय एखादा अनुभव काय सांगाल तुम्हाला अडचणीचा, काय पायऱ्याचा वगैरे?
नाही पायऱ्यांचं आता सांगितलं की त्यांनी की सुरुवातीला कोण फेरायला ते बैल देत नव्हते आपल्याला.
बैल देत नव्हतं,
हा
मग आता ह्याच्या ह्या नंतरच आता बैलाने त्याचं दाखवून दिलं ह्याचा अनुभव.
पण आता कारण की आम्हाला कोण बैल देत नव्हतं बोर
मग आता
हा.
तालुक्यात, पण त्यांनी दावून दिलं.
म्हणजे बैल चर्चेला आला ना स्पीडला, मग आता ते आपल्याला बरं आमच्या मनात
जे निधी दिला नाही ना त्यांना ह्यांना आहे ना टांगेने टांगेने ठेवून आलेलं आहे.
ते बैल मागते का तुम्हाला आता?
असं कधीच नसतं.
मागतात ना, मागतात ना.
अशी म्हणजे झाले का म्हणजे?
तर नाही आता आपण कुणाला नाव घ्यायचे नाहीत आपल्याला,
जे आपल्याला आहे ना ते म्हणतात ना आम्हाला एक मैदान बैल द्या, एक मैदान बैल द्या.
हा
पण कसं आहे, आपण त्यातनी गेलो.
तसं नाही.
हा, मी गाडी तुमच्या दरवाज्यात घेऊन आलोय 5:30 वाजता, पण आम्हाला कोणी बैल दिला नाही.
हा हा. ओके.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी मग सांभाळायला ते बैल दिला.
त्याचा तर स्वभावाचं कसं आहे, म्हणजे कसं घरी गोट्यावर पळतानी इथं कसा कसा स्वभाव पडतो?
बैल तसा आमचा लय शांत आहे. बैल आहे ना म्हणजे आमचं दावणीला लय शांत आहे, मारत नाही काय नाही. पण पळता नाही ना, कडेची गाडी जर पुढे चालली ना कवर करणार तर कवर करणार, आणि मागं जर गाडी कोणाची असेल ना पण शेपटापर्यंत कोणाला येऊन देणार नाही, गाडी लावणार तर लावणारच.
हा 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 हा. आणि शरीराचं काय सांगशाल, कसं कसं आहे शरीर?
शरीर आता कसं आहे, आम्ही ज्याच्याकडे सांभाळलं होतं ना त्याकडून आता आला आणि त्याच्यात आमचे सासवडचं मैदान केलं, तेव्हा जरा बैल नंबर केल्यानंतर जरा 15 बैल 15 दिवस आजारी होता.
हा हा
वातावरणात थोडासा चेंज झाला त्यामुळे
हा.
वातावरण
पण असं वर्णन म्हणलं तर कसं बाबा, शिंग कसे, पाय फाउंडेशन थोडंसं काय सांगाल त्याचं?
बैलाला हे झालं, आजार होता.
फाउंडेशन म्हणलं त्याची छाती चांगली आहे, व शेंडा लय मोठा पण नाही, लय बारीक पण नाही, नाही का, असं मारत नाही काय नाही, मिडियम मध्ये बैल आहे आपला.
हा हा. थोडंसं आटूक दिसतोय मला, आटूक शरीराचा, त्याच्यामुळे त्याला स्पीड गावतो असं म्हणता येईल का?
हा हा
बाकीचा स्वभाव कसा आहे?
लांबडा आहे अजून, चौसा आहे पण
म्हणजे त्याला कोण लांबडा आहे, पण काय आहे, त्याची अजून थोडी तब्येत आजारी पडल्यामुळे ना
हा.
आजारीपणा ते अजून पण ते नाही का, हा तब्येतीला आजारीपणा ते म्हणून ते जरा कमी झालाय.
कमी झालाय तो तब्येतीला, आणि वशिंड वगैरे त्याने काही जास्त एवढं टाकलं नाही.
म्हणजे अजून वाढत्या वयात आहे.
हा अजून वाढत्या वयातलं आहे.
ओके. आणि त्याला आता घरी आणि मैदानात आल्यावर काही फरक जाणवतो का तुम्हाला असा?
जाणवतो ना आमचं मैदान घरी शांत.
म्हणजे घरी शांत, इकडे आल्यावर गरम होतो.
हा तर हे कसं आहे, एखाद्या गलाला मार खाला ना आम्ही नाही का, जर आमच्याकडून काही चुकी झाली ना तर बैल असं कोणाला जवळ येऊन देत नाही, म्हणजे हिडच पिढीचं करत घेऊन जाणार तिकडे.
हां. आणि हां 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 कळतंय म्हणजे त्याला.
हा म्हणजे गटाला जरी झालं ना तर हिडीच पिढीच करून जाणार, असं कोणाला जवळ येऊन देत नाही.
हां.
म्हणजे कोणी असलं ना तापला की असं जवळ येऊन देत नाही. मग
आता हे ग्रुप ह्या बैला माग किती लोक, किती जण ग्रुप आहे?
आमचा फक्त किती 5-6 जणांचाच ग्रुप आहे, जास्त नाही.
हां. बाकीचे काय म्हणजे काय सगळं बघून काय काय बैला मागं येतात?
आता म्हणजे तसं म्हणाय गेलं ना तर आमचा हात नाही का महाबंधूच्या, हे सगळं बैलाचं नियोजन, खाणं पिणं जे काय असेल रती बीती बी जाऊन सगळं सगळं हाच एकटाच करतो, बाकी दुसरं कोण करत नाही.
हां हां हां
आणि ती दोघं जण आहे तिकडे घरी, ती आहे ती पण करतात नाही का.
हां
नाही तशी
हां
तशी बाकीचे भरपूर आहेत, पोरांचा भरपूर सपाट आहे.
बाकीचे भरपूर पोरांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे. काय असं नाही, ज्याला जसं टाइम भेटेल त्यानुसार पोरं येतात, असं नाही असं नाही की प्रत्येकाला घरचं बघायला लागतं.
हा आता कसे पोरं कामाला मला पण असतात ना, आपण पण जास्त काय कोणाला फोर्स करू शकत नाही जास्त.
ओके. 40 गुलाल झाले जवळजवळ. आता सोशल मीडियामध्ये तुम्ही कधी आले?
सोशल मीडियामध्ये आता कसं आहे, कुमट्याचं एक मैदान झालं ना तेव्हा सँडी यादवने आमच्या तेव्हा तिथं मुलाखत घेतली होती.
हां हां
सायबर करत नाही का, साई नाही का आपलं सोनू पोपतराव त्यांचा कडावचा नवीन बैल खरेदी केला होता त्यांनी, तेव्हा ती गोड्यातला बैल होता, तेव्हा त्यावर आपण पहिल्यांदा पळालो होतो.
हां हां हां. ओके.
तेव्हा
वायदीबद्दल काय सांगाल? वायदी दिली तुम्ही कधी? काही प्रकरण आले का, म्हणजे द्यायला लागली का कधी?
वायदी आदतपणात आम्ही दिलेली आम्ही दिलेली वायदी.
हां
कसं आहे, सगळेच म्हणतात वायदी वायदी वायदी, सगळे वायदी घेतात.
हां हां
वायदी असं कोण म्हणते, आता मोठेवाले आहेत ना सगळे वायदी घेतात, फक्त पुढं कोण येत नाही.
हां हां हां
पण आम्ही आता जसं आमचं चर्चेला आला ना बैल, तेव्हा आम्ही कुणाला वायदी दिली नाही,
हां हां हां.
फक्त आदतपणाला आम्ही दिलेली आहे वायदी.
आता इथून पुढचं काय नियोजन राहणार तुमचं?
इथून पुढं आता नियोजन आम्ही आता म्हणजे मोठ्यामध्येच नियोजन राहणार आमचं.
हां, म्हणजे तुम्ही नावासाठी किंवा पुढचं खेळणार आहे?
हा फक्त आमच्या म्हणजे आमच्या दोघा भावांचं नाव लागावं नाही, आमचं जे नाव आहे फक्त वाघजाई बाल सिद्धेश्वर प्रसन्न नेरेभोर, हे नेरे बोरासाठी फक्त चाललेलं आहे.
हां हां.
नेरेभोर हे फक्त नाव मोठं व्हावं आमचं, बाकी काय नाही.
आणखीन दावणीला काही खोंडबीण आणखीन आहे?
हा आता एक नवीन खरेदी केलेली आहे आपलं सोन्या म्हणून आहे, ते म्हणजे कुमट्याचा एक नंबर केला त्या टायमिंगची आपली खरेदी आहे त्याची.
हां हां हां. ओके. थोडंसं बंदीच्या सुरू झाल्यानंतर आणि आता बंदी उठल्यानंतर जवळजवळ 2 वर्ष होईल आता झाले डिसेंबरमध्येच, काही फरक जाणवला का खेळामध्ये आपल्या?
खेळामध्ये उलट आत्ता जे नाही का कमिटी नेमली होती ना तिथून तसा फरक भरपूर आहे.
हां
नाही तर मध्ये पहिले कधी चिट्ट्यामधून काढा पण नाही का कोणाला मधूनच सगळं ह्याच्यावर चाललं
हां.
वशिला चालायचा.
होतं, वशिला चालला होता.
पारदर्शकता आली का थोडं?
हा
हा आले आले.
सोशल मीडियामुळे काही फरक पडला का?
पडलाय, भरपूर फरक पडलाय.
सोशल मीडियामध्ये भरपूर फरक पडतो.
कारण की एखाद्या गाडीवर जरी अन्याय झाला तरी सोशल मीडियामुळे ते लगेच समजून जातं माणसांना, ते बघतात ना, परत
हां
हां हां हां.
मेसेज फॉरवर्ड केले की पब्लिकला समजलं की मग सगळ्यांनाच कळतं ना की बाबा ह्या गाडीवर अन्याय झालाय.
सोशल मीडियामुळे तसा भरपूर फरक पडलेला आहे.
चालेल दादा, तुमची थोडीशी कहाणी चांगली आहे आणि थोडी स्ट्रगल करून आले. तुम्हाला, बैलाला, सगळ्या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा चॅनलतर्फे. 2 मिनटं बोलले, खूप खूप धन्यवाद.